आणि आता तामसा येथून हृदयद्रावक घटना समोर येते. तामसा जिल्हा परिषद हायस्कूल येथील प्रजासत्ताक दिन साजरा करून आपले प्रात्यक्षिक सादर करून घरी पाणी पिण्यासाठी गेलेली 11 वर्षीय सिया मंत्री ही घरावर असलेला भगवा ध्वज काढत असताना तिला विजेचा शॉक लागून ती जागीच ठार झाली आहे. पाहुयात.
हदगाव तालुक्यातील तामसा ग्रामपंचायत कोणत्या ना कोणत्या कारणानं गाजत असते. या ठिकाणी दस्तूर खुद्द तामसा नांदेड रोडवर ग्रामपंचायत सदस्य सुरेश देशमुख यांचे घर असून त्या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीची मोठी विजेची तार गेली आहे. त्या ठिकाणी सुरेश देशमुख यांनी जाणीवपूर्वक विद्युत वितरण कंपनीचा तार जवळ असून सुद्धा डबल मजली अवैध बांधकाम केले. त्याच ठिकाणी नांदेड येथील सुनील कुमार मंत्री हे आपल्या पाल्याचे शिक्षण आणि व्यापार पूर्ण व्हावे म्हणून तामसा येथील तामसा नांदेड रोडवर डबल मजली असलेल्या घरी किराणे राहत होते. त्यांची मुलगी आपल्या जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन आणि प्रात्यक्षिके सादर करण्याचे आहेत म्हणून गेली. कार्यक्रम आटपून घरी आली असता ती राहत असलेल्या घरी जाऊन दुसऱ्या मजल्यावरती गेली आणि त्या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीची LNKV 11,000 वॉल्टची विजेची तार त्या ठिकाणी होती. त्या बाजूस छतावरती भगवे ध्वज होते. त्या ठिकाणी लोखंडी बांबूमध्ये ते ध्वज बांधून होते आणि त्यांच्या घराच्या उद्घाटनासाठी बांधलेली छोटी तार 11,000 वॉल्टच्या तारेवर तुटून पडल्याने त्यामध्ये सिया सुनील कुमार मंत्री वय वर्ष 11 इयत्ता 6वी मध्ये शिकत असलेली हिने लोखंडी बांबूला हात लावला, ती जागीच ठार झाली. अक्षरशः पायातील चप्पलसहित ती जागेवर जळून गेल्याने तामसा येथील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आणि काही क्षणातच झालेल्या विजेच्या ताराखालील घराचे डबल मजली मुख्य रोडवरती बांधकाम केल्याने हा बळी गेल्याचे येथील नागरिकांनी उघडपणे बोलून दाखवले. ही तामसा ग्रामपंचायतची भाडेतत्वावरती घेतलेले दुकानं कोटीच्या जवळपास विकत चालली असून त्या ठिकाणी आर्थिक व्यवहार करत तेरी भी चूप मेरी भी चूप असा फंडा चालू आहे. नांदेड जिल्ह्यात सर्वात भ्रष्टाचारी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी ही ग्रामपंचायत असून या ठिकाणी कर्तव्यदक्ष महिला जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मीनल करनवाल यांनी तामसा ग्रामपंचायतची पाहणी करून चौकशी करण्याची मागणी पुढे येत आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.